shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. शास्त्रात गणपतीला प्रथम पूजनीय देवता मानले जाते. अशा या गणपतीला चतुर्थी तिथी समर्पित असून चतुर्थी तिथीला महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात चतुर्थी तिथी येते. या दिवशी गणपतीचे व्रत आणि पूजा करण्याची परंपरा आहे. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्थी तिथी 29 जानेवारी 2024 रोजी आहे आणि या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा केल्याने बुद्धी, ज्ञान आणि समृद्धीची प्राप्ती होते. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थी तिथी 29 जानेवारी 2024 रोजी सकाळी 6:10 सुरू होईल आणि 30 जानेवारी रोजी सकाळी 8:54 समाप्त होईल. या दिवशी चंद्राची पूजा करूनच व्रताची सांगता केली जाते. चंद्रदर्शन रात्री 9:10 आपल्याला होईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जेवढी जास्त आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा करायची आणि सेवेबरोबर आपल्याला काही विशेष उपाय जे देखील करायचे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला उद्याच्या दिवशी गणपतीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे, त्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही वाईट अडचणी येणार नाही आहेत आणि त्याचबरोबर जे आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, गणपती बाप्पा हे संकटमोचक आहेत. म्हणूनच जे आहे आपल्याला उद्याच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करायचे आणि स्नान झाल्यानंतर जे आहे आपल्याला गणपती बाप्पांना तामणामध्ये घ्यायचं आणि तामणामध्ये घेतल्यानंतर जे गणपती बाप्पांवर आपल्याला जलाभिषेक करायचा आहे. 11 पळी आपल्याला पाणी हे गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे आणि प्रत्येक पळी जेव्हा आपण गणपती बाप्पांवर पाणी अर्पण करतील तेव्हा आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही ओम विघ्नहर्ताय नमः ह्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि त्या रीतीने आपल्याला 11 पळी पाणी हे अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर जे आहे हे जे पाणी जे उरणार आहे ते आपल्याला तीर्थ म्हणून प्रत्येक घरच्या सदस्यांना प्यायला द्यायचे, आपल्या लहान मुलांना आवर्जून हे प्यायला द्यायचे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते.
त्याचबरोबर आपल्याला जे आहे गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे, त्यांच्या आवडीचे वस्तू त्यांना अर्पण करायचे. त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना मोदक अतिशय प्रिय आहे. जर तुम्ही मोदक नाही बनवू शकले, तुम्ही गूळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. गणपती बाप्पांसमोर आपल्याला धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे, कारण कोणतीही पूजा किंवा कोणत्याही सेवा करायच्या अगोदर सगळ्यात पहिलं आपण गणपती बाप्पांचं नाव घेऊन सुरुवात करतो, कारण प्रथम पूजनीय देव म्हणून गणपती बाप्पांना मानलं जातं. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला काय करायचं. ते ह्या उपायाकरता आपल्याला एक लिंबू लागणार आहे. फक्त ते लिंबू घेताना व्यवस्थित पाहून घ्यायचे, छान असलं पाहिजे, कुठेही डाग वगैरे लागलेलं नसलं पाहिजे. एकदम असं छान आपल्याला एक लिंबू घ्यायचं आहे. ते लिंबू घरी आणल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि धुवून घेतल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये ते लिंबू घेऊन आपल्याला गणपती बाप्पांसमोर बसायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक वेळा गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र आहे त्याचं पठण करायचं आहे. त्यानंतर जे आहे आपल्याला गणपती बाप्पांना हात जोडून प्रार्थना करायची. ते लिंबू आपल्या हातामध्येच ठेवायचं आहे आणि आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची की माझ्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचे विघ्न नाही आले पाहिजे. त्याचबरोबर माझ्या कुटुंबाच्या प्रत्येक सदस्यांवर तुमची कायम कृपादृष्टी राहिली पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा कोणत्याही प्रकारचे संकट अडचणी नाही आल्या पाहिजेत. माझ्या कुटुंबामध्ये कायम सुख शांती धनधान्याने माझं घर भरून गेलं पाहिजे, माझ्या चहू बाजूने आमची भरभराट झाली पाहिजे. ह्या रीतीने किंवा इतर सुद्धा तुमच्या ज्या पण समस्या असतील किंवा इच्छा असतील त्या आपल्याला गणपती बाप्पांना बोलायच्या आहेत. आणि त्यानंतर जे आहे हे लिंबू जे आहे आपल्याला गणपती बाप्पांचा जर तुमच्या देवघरामध्ये फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्या मूर्तीच्या मागे आपल्याला ठेवायचं, पुढे ठेवायचं नाही आहे, आपल्याला मागे ठेवायचं आहे. संपूर्ण दिवसभर म्हणजे उद्याच्या दिवसभर, संपूर्ण दिवसभर आणि संपूर्ण रात्रभर हे लिंबू आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या आहे सोमवार, सोमवारचं संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ते लिंबू आपल्याला तिथेच ठेवायचं आणि मंगळवारी सकाळी लवकर उठून आपल्याला स्नान करायचे आणि स्नान केल्यानंतर हे लिंबू जे आपल्याला उचलून घ्यायचं आहे आणि उचलून जे आहे ते आपल्याला एक तुमच्याजवळ जर नदी असेल, तलाव असेल किंवा समुद्र असेल तर ह्या वाहत्या पाण्यामध्येच आपल्याला ह्या लिंबूला प्रवाहित करायचं आहे. म्हणजे आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि हे लिंबू आपल्याला त्या वाहत्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. हे तुम्हाला पाण्यामध्येच विसर्जन करायचं आहे, कुठेही टाकता येणार नाही आहे किंवा फेकता येणार नाही आहे. लिंबू जेव्हा आपण पाण्यामध्ये प्रवाहित करणार आहे त्यावेळेस न चुकता आपल्या मनातली इच्छा आपल्याला बोलायची आहे, कारण इच्छापूर्ती करता अतिशय प्रभावी असा हा उपाय आणि प्रत्येकाने उद्याच्या दिवशी हा अतिशय साधा आणि सोपा उपाय, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोष नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगतीही होणार आहे.
जर काही कारणास्तव तुम्हाला ह्या संकष्टीला जमलं नाही करायला तर पुढच्या संकष्टीला करा. प्रत्येक संकष्टीला जर तुम्ही केला तर तुम्हाला स्वतःहून अनुभव येईल की तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न हे नष्ट झालेले आहेत. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.